नमस्कार. आज बोलक्या कवितांमध्ये एक गावाकडची कविता सादर करते. नुकतीच गावाला गावाकडे जाऊन आली आहे आणि गावाकडचं जे वातावरण असतं, एका खेडेगावातलं जे वातावरण असतं ते शहरी व्यक्तींसाठी किती प्रेरणादायक किंवा मग किती सकारात्मक असू शकतं हे या कवितेतनं नक्कीच व्यक्त होईल. कवितेचं शीर्षक आहे गावाकडचे वातावरण. गावाकडच्या मातीचा दरवळे सुगंध, गावाकडच्या मातीचा दरवळे सुगंध, माणसांना इथल्या भासे माणुसकीचा गंध, माणसांना इथल्या भासे माणुसकीचा गंध. नाती नसतानाही इथे नातेवाईक सारे, नाती नसतानाही इथे नातेवाईक सारे, एसीपेक्षाही थंड येथील झाडांचे थंड वारे, एसीपेक्षाही थंड येथील झाडाचे थंड वारे. शब्दातील गोडवा वाक्य वाक्यातून जाणवे, शब्दातील गोडवा वाक्या वाक्यातून जाणवे, माणसं तीच घर जरी असती नवे, माणसं तीच घर जरी असती नवे. मंदिरातील देवाचा आशीर्वाद खरा, मंदिरातील देवाचा आशीर्वाद खरा, काळजी घेतात खूप इजा होता जरा, काळजी घेतात खूप इजा होता जरा. भजन इथले ऐकूयाई अमृताहूनही गोड, भजन इथले ऐकूयाई अमृताहूनही गोड, शहराला हवीच बरं का गावाकडची जोड, शहराला हवीच बरं का गावाकडची जोड. तर नक्कीच अशा एखाद्या छान गावाकडे, एखाद्या खेडेगावाकडे नक्कीच जा आणि तिथलं वातावरण अनुभवा. ती सकारात्मकता स्वतःमध्ये घेऊन आपली कला जी आहे ती थोडीशी बहरण्याचा बहरवण्याचा प्रयत्न नक्कीच आपण करा. ह्या शुभेच्छेसह बोलक्या कवितांच्या संवाद साधणाऱ्या कवितांमधून आज रजा घेते. तोपर्यंत पुढच्या भागामध्ये आपण भेटूयात संवाद साधणाऱ्या अशा कवितांसोबत. तोपर्यंत बाय, thank you.